अंतर्मनापासून एक हाक मारून तर पहा, हा पाठीशी उभा असेल.
हाय हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल. कालच आपल्या सगळ्यांकडे गुढीपाडवा आपण, ओ सॉरी सॉरी, हाय कर, हाय म्हण, मोबाईलमध्ये बघून म्हण. हाय गाईज, मी काजल आणि हा आहे आपला, ओ मी काय केलं ना, आधी सगळ्यांचं welcome केलं आणि व्हिडिओला पुढे सुरुवात करत होती. मात्र तो मध्येच म्हणाला बांबू, म्हणजे त्याला स्वतःचं नाव सांगायचं होतं. सो गाईज, तुमच्या सगळ्यांचं welcome आहे. कालच झाला आपल्या मराठी नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. सगळ्यांचं हे वर्ष खूप छान जावं, आनंदाने, सुख समृद्धी, आरोग्य, ऐश्वर्याने जावं. हो हो हो. आता चाललेलं आहे आमच्या इथे पप्पांचं नेट लावण्याचं काम. हे नेट यासाठी लावतोय कारण आमच्याकडे ऊन फक्त हे उतरतं ऊन असतं, त्यामुळे इकडे सगळीकडे लावून झाले. आणि बघा पप्पा आता शेवटी या आपल्या भिंतीवर जावले आणि अबोली त्यांना मदत करते आणि ही नेट वगैरे लावण्याचं काम चालू आहे. इकडे त्यांनी या झाडाला बांधलंय आणि तिकडे कढीपत्ताला बांधायचं आहे. कालच मी तुम्हाला म्हटलं ना घरटं दाखवते, आणि हे बघा इथे घरटं आहे. अजून बनण्याचं काम चाललं आहे, प्रोसेसिंगमध्ये आहे सगळं. आणि बरोबर ती चिमणी कापूस आणते, जमा करते. आता ती उडून गेली मगाशी, मात्र किती व्यवस्थित. बरं हे बॅक साईड दिसते, समोरून बघेल तर आणखीन छान दिसेल ते. हे बघा असं किती सुंदर बनवते ना ती तिचं घरटं. प्रत्येकाला आपली आणि आपल्या पिल्लांची काळजी असतेच. मागे एकदा जेव्हा बनवलं होतं खाली तर अगदी असं वाटेल सुई दोऱ्याने शिवलंय का. सीताफळाचे दोन मोठे मोठे पानं व्यवस्थित या पानातून त्या पानातून बरोबर कापूस असा काढला होता आणि छान शिवलं होतं तिने. नवीन जो आमचा कूलर आणला होता छोटा, त्याच्यासाठी असं स्टँड तयार केलंय आणि त्याला लावायचं काम आता चाललेलं आहे. या खिडकीला कारण आम्हाला लावता येईल, या खिडकीच्या इथे भांडे घासायला येतात मावशी, त्यामुळे तिथे आम्हाला पॅक करता येणार नाही. आणि ही आमची बोळ जी आहे ना ती नेहमी वापरायची आहे.
हे जे तार लावली ना ही ही इथून इथून लावायला पाहिजे होती, इकडून इकडून ते साईड आली ना सरी, ही इकडून घ्यायला पाहिजे, तरी येऊन जाईल.
आणि हे बघा चेन सारखं आहे जे लावलंय त्यांनी.
नक्की येतं 100%.
आता ही जी सरी लावली आहे ना, ही हिला मध्ये करायचंय आणि म्हणजे हुक सारखं अडकवायचंय आपल्याला. ते बाहेरून जे लावलंय त्याला त्रास नको आला आणि ते पूर्ण व्यवस्थित असं पॅक राहायला पाहिजे. हे बा शेवटी याला झोळीत टाकलं की आवाज जरी झाला, गोंधळ झाला, हा उठायला नको. आता लावलं होतं की नाही, काढायचं आहे आम्हाला. काढायचं काय आहे तर शंभूची उंची इथपर्यंत पोहोचून गेली आहे. आता हे स्टँड जरा वर करावं लागेल, म्हणजे त्याच्या डोक्याला हे लागणार नाही.
आतापर्यंत किती वर्ष झाले असतील आई याला? हे स्टँड असंच असं आहे. <laughs> 20 वर्ष झाले. कोणाला अडलंच नाही ना ते. आता या शंभूच्या याच्याने परत काढा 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 झाले. हो का? आवलीची झोप गेली ग बाई आज. या रूममधला कूलर फायनली बसवला गेलेला आहे. आता मात्र ही जी जागा आहे ओपन दिसते ना, इथे आता आपल्याला खड्डा वगैरे लावून हे सगळं पॅक करून घ्यावं लागेल आणि पाणी वगैरे भरावं लागेल. सो मज्जा मजा. आणि काय वीर ना, हे कूलर छोटं जरी असलं या घरापुरती बरोबर आहे. मस्त एसी का फील आएंगा रे भाई. खालून वर तुला कशासाठी आणलंय? हा, हे बा आंबा माता दाखव, तोंड दाखव.
चेहरा दाखव, कुंकू दाखव.
तुंतू जातो तुंतू. हात काय पाय काय बा, ते लगेच कुंकू शिकवले उचले. बाबू डोळ्यात जाईल रे बेटा. दिवे घेऊन बसतो, माझ्या बांगड्या सगळं घेऊन बसतो हा पोरगा. ए विचित्र राणी, अगं बाई बसली होती खाली. ए शंभू राणी, हे बाय बा किती कुंकू लावले पाहून घ्या. आणि लावतच जातो. चलो आज ग, ए घुमा हा ग आज ग. देवांना हात लावू नको. ए नाही नाही शंभू. हो छान. आरती कशी करता करून दाखव बरं. दिवा घेऊन. दिवा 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 कुठे आहे बाबू? दिवा कुठे दिवा? आरती कशी करता करून दाखव बरं. एकाच हाताने रे होय. ते हळदी कुंकवाचा पाळा खाली ठेव. बस, काही दिवसात देव खाली येतील आता. नमस्कार करताना
जय करून दे, जय जय कर, जय जय.
राम राम म्हणे.
राम राम.
ओ राम राम. ओ राधे राधे म्हणता ना शंभू? हा राधे राधे. जप करा. थांब मी देते. तोडशील नाही तर आजच मार. सगळं करायचं असतं आम्हाला. जप करायचं असतं, नामस्मरण, आरती, देवपूजा, घंटी वाजवायची असते, सगळं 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 करायचं असतं. राम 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 करा. जप करा. श्री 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 श्री. आई करेल जप. आणि तू काय करशील?
घंटी वाजवतो आपला. सो मागच्या घरातला आमचा कूलर लावला गेलेला आहे आणि आता पुढच्या घरात मी तुम्हाला म्हटलं ना, या राजांसाठी जे 26 वर्षात झालं नाही, हो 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 टाकणार आहे टाकणार आहे, ते या छटाकमुळे 1.5 वर्षात आम्हाला बदलवावं लागलेलं आहे. चला घरातल्या आधी तुम्ही आमच्या गमती जमती बघा, आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. पुन्हा ही नेट जी आहे ना, ही नेट आता इकडे समोर आम्हाला अशी लावायची आहे, म्हणजे समोरूनही काही ऊन येणार नाही. मी जो गर करून ठेवला होता, हा गर होता कैरीचा, पणासाठी. सो आईने सगळं तयार करून ठेवलंय. आई, मीठ गूळ सगळं टाकलं गेलंय का? बापरे, का टाकलं गेलंय काही?
सगळं साखर.
हे बा, म्हणजे मीठ गूळ अजून काय गर सगळं टाकून एकत्र करून ठेवलेलं आहे.
गर पाणी.
पाणी
गुळ केव्हाचं सकाळचं भिजवला होता गुळ, मस्त होऊन गेला एक जीव.
हा, थोडंसं चवीला मिळेल का?
ग्लास द्या तुला पाहिजे अगोदर.
सो आम्ही ना सगळं आईने करून ठेवलंय आणि मस्त फ्रीजमध्ये ठेवायचं आणि दरवर्षी असं करून ठेवतो. म्हणजे समजा कोणी पाहुणे आले तर पटकन हे सगळं एकत्र केलेलं असतं ग्लासमध्ये, हे 2 चमचे टाकलं की आपलं सरबत तयार असतं. पण सारखं सारखं करायची गरज नाही. आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे पन्ह सगळ्यांना आवडतंच, प्यायला सोपंही जातं. सो पन्ह मिळालेलं आहे.
आंबट हवंय का अजून बाबा? का जास्त आंबट झाला?
थोडंसं आंबट हवंय, गूळ काही जास्त नाही आहे, पण थोडंसं पाहिजे आंबट.
हवंय. काय ना करून ठेवलं, नंतर मिक्स करायचं.
अशी मजा असते. हिरवी नेट लावली गेली आणि ते काहीच येणार नाही. शंभू शंभू पटकन, शंभू पटकन.
चटणी चांगली आहे.
छान छान टेडी बिअर आहे ना तुझ्या पॅन्टवर, माहिती का तुला? हे बा, इथून पूर्ण इथपर्यंत चाललंय सगळं.
उचकी लागली तर याला घेतं खाली काय.
मस्त. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. इथे ना असे डाग लागलेले आहेत, इथे पण डाग लागले. मात्र हे स्वच्छ कसं करायचं, आपण काय करतो, नुसतं पाण्यात हे घेतो बोळा आणि असं असं खूप घासतो. खूप मेहनत लागते हे करायला. सुरुवातीला आम्ही करायचो ना तर असंच व्हायचं. मात्र आता बघा, सगळ्या ट्रॉल्या ज्या आहेत ना त्या माझ्या छान झालेल्या आहेत. तर मी काय केलं, आंबेचं जे डिश ड्रॉप आहे ना ते फक्त मी या छोट्याशा घासणीवर घेतलंय. आणि हे बघा, जास्त जोर लावायची गरज नाही, जी नेहमी आपण जोर लावतो.
आणि हे मी आता पटकन पुसून घेते, जोर लावायची गरज पडली नाही. आणि ट्रॉलीचं हे सगळं चकाचक करून घेते. फोन टाटल्या टाट ठेव, काढायचे नाही. ऐ ठेवले म्हणे, हो देते. हे बघा आमचं काय चाललंय इथे कूलरचं इथे. नाही नाही आहे सगळं, हे पॅकिंग करणं चाललंय. हे पाहिजे चिकटपट्टी सगळं असं पेपराने आम्ही व्यवस्थित पॅक करून घेतलं, जेणेकरून डास येणार नाही आणि हवा व्यवस्थित येईल. काय म्हटलं आप्पा?
अजून एक दे पेपर.
चिकटपट्टी का? बरं देते. कारण जर आताच इतके डास येऊन गेले घरात, हे आम्ही लावलेलं नव्हतं, तर मग शेवटी आम्ही एमर्जन्सीमध्ये आधी हे काम केलं, बाकीचं सोडून देऊ आणि हे काम महत्त्वाचं आहे म्हटलं. सो असं व्यवस्थित पॅक करून झालं आहे. आज आहे श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस. खरं तर आम्हाला याविषयी जास्त माहीत नाही आहे, मात्र मी आज जळगावच्या पहिल्यांदा केंद्रात गेली होती आणि ते केंद्र बघितलं आणि तिथली सजावट वगैरे अतिशय सुंदर होती. मात्र मोबाईल मी न्यायचा विसरून गेली, घरीच राहिला. दर्शन करून आलो, खूप छान वाटलं. केंद्रात मी पहिल्यांदाच गेली होती, त्याआधी मी कधीच केंद्रात गेलेली नव्हती. आणि गजानन महाराजांचा प्रकट दिवस म्हणजे आम्ही तरी गजानन महाराजांचं जास्त करत असले, म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये गजानन महाराजांचं जास्त होत असल्याने त्यांचा प्रकट दिवस झोपेतही विचारलं कधी आहे तर ते माहिती आहे. पण स्वामी समर्थ महाराजांविषयी जास्त मला माहिती नाही आहे, म्हणजे त्यांचा प्रकट दिवस वगैरे याविषयी जास्त माहिती नाही. सो आज सगळ्यांना त्याच्या शुभेच्छा. आणि आता घरी आलो आहे, मस्त जेवण झालं आहे, खिचडी कढी केली होती आज. आणि मग काय मजा मस्ती सगळी चालूच आहे ना. शंभू पप्पा काय म्हणे, शंभू कसा आहे? नाटकी कसा? शंभू कसा आहे? नाटकी म्हण बरं तू एकदा. बापरे तोच आहे तो, तोच वाल्या. शंभू एकदा नाटकी म्हण, नाटकी. <laughs> आणि म्हण चॅप्टर पातर. आभा तू जेवली का?
तुझा नाही बाबू.
तू जेवली? आबा आबा आबाची सँडल वाजत होती ना, आम्ही लगेच ओळखून घेतलं. लगेच आम्ही आमच्या शंभूला म्हटलं चल आबा आली, शूज घाला, चला. पापा फिरून झालं का आबाच्या?
कोणी?
आबा मला टाळी दे. शंभू तू दे. हा
मला पण, मी पण मला दे, तू दे, तू दे मला.
दे, आत्याला पण दे. शंभू ती तुला देते टाळी.
दे दे दे.
मला आबा मला टाळी दे ना, टाळी.
टाळी दे, टाळी दे.
अच्छा शंभू घे, तुला देते ती. तिला हात दे, टाळी देते. हो.
सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.